नर्मदे हर. आज परिक्रमेचा नव्याण्णववा दिवस आणि ह्या नव्याण्णव्या दिवशी मा नर्मदा समिती छनेरा नया हरसूद या ठिकाणाहून आम्ही आमचा प्रवास चालू केला. ह्या ठिकाणी हे दुर्गा मंदिर आहे आणि हे आश्रम त्यांनी ह्या ठिकाणी परिक्रमावासियांना बसण्यासाठीचं ठेवलेलं आहे, राहण्यासाठी. सूर्योदय झालेला आहे आणि आमचा आजचा नव्याण्णव्या दिवसाचा प्रवास आम्ही सुरू केलेला आहे. हा सध्याच्या परिस्थितीत आजचा हा हायवेच आहे. आता इथून आम्ही दोन मिनटामध्ये हायवेला लागणार आणि त्या ठिकाणाहून हे दुर्गा मंदिर, या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जगदंबा कुलस्वामिनी. इकडे एक देवस्थान आहे आणि इथूनच हा हायवे, ह्या हायवेनं आम्ही आमच्या डाव्या हातानं असणाऱ्या ह्या हायवेला चालायला सुरुवात केली. नर्मदे हर. देवला ह्या गावामध्ये इथं एक शिवमंदिर आणि राम मंदिर आहे. याची स्थापना दोन हजार बावीसमध्ये झाली. असं राम मंदिर या राम मंदिरामध्ये आम्ही आलो. आज दुपारची प्रसादी या ठिकाणी होईल. परिक्रमावासी आराम करताना, गाववाले चावडीवरच्या गप्पा मारताना.
अशा ह्या राम मंदिरामध्ये आम्ही दुपारची प्रसादी या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी दुपारची प्रसादी घेऊन आम्ही थोडा वेळ विश्राम करून मग पुढील प्रवास मुंडी या गावाकडे त्या ठिकाणी जाऊ. नर्मदे हर.
देवतरे वासं तुम भव वेदंती. ओम जय जगदानंदी. मयजी को कंचन थाल विराजत अगर कपूर बाती. ओम यागर कपूर बाती. अमर कंठ में विराजत घाटन घाट पूजा कोटि रतन ज्योति. ओम जय जगदानंदी.
नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेच्या नव्याण्णव्या दिवशी आम्ही मा नर्मदा मेकलसुता भवन नर्मदे हर बाबाजी मुंदी या ठिकाणी आलो. इथले सेवाधारी आहेत जे सगळेजण मिळून या ठिकाणी परिक्रमावासियांची सेवा करतात. तर सकाळी आम्ही निघाल्यानंतर छनेरा गावातून मा नर्मदा दुर्गादेवी मंदिराच्या बाजूला तिथून निघाल्यानंतर आज रात्री थंडी नव्हती, सकाळी थंडी नव्हती, तर निघालोत. वाटेमध्ये चारखेडा, सेलदा, मांदला, सेहजला आणि देवला हे गावं लागले. ह्या ठिकाणी देवला या गावाला राम मंदिरामध्ये दुपारची भिक्षा दिली. थोडा वेळ त्या ठिकाणी आराम केला आणि तिथून पुढे निघाल्यावर माथनी, पळसूद या मार्गे गायत्री मंदिराच्या समोर हा रोड आहे, समोर गायत्री मंदिर आहे. गायत्री मंदिराच्या समोर असणाऱ्या ह्या मेकलसुता भवन मुंदी या ठिकाणी आम्ही आमचा नव्याण्णव्या दिवसाचा मुक्काम केला. ह्या गावामध्ये दोन आश्रम आहेत, एक गायत्री माता मंदिर आणि हे दुसरं मेकलसुता. दिवसा त्या गायत्री माता मंदिरामध्ये भोजन दिलं जातं परिक्रमावासियांना आणि रात्रीच्या वेळेस हे मेकलसुता भवन या ठिकाणी परिक्रमावासियांची सेवा होते. आश्रम तीन मजली आहे. सगळीकडे परिक्रमावासी आज फुल आहेत. हे बाजूचा हॉल आहे पिवळ्या कलरचा, तिथं सुद्धा आज परिक्रमावासी आहेत. कमीत कमी शंभर प्रवासी परिक्रमावासी या ठिकाणी आहेत. सगळे परिक्रमावासी आता निवांतमध्ये कोणी घरी फोन करतंय, कोणी आराम करतंय, कोणी आपल्या घरच्या गोष्टी इतरांना सांगतंय.
तर असा हा आमचा आजच्या नव्याण्णव्या दिवसाचा प्रवास ह्या मेकलसुता भवन या ठिकाणी आम्ही पूर्ण केला. आता आमचे दोन दिवस राहिलेले आहेत. या ठिकाणाहून ओंकारेश्वर हे पन्नास बावन्न किलोमीटर दाखवते. उद्याचा एक मुक्काम झाल्यानंतर सरळ ओंकारेश्वरमध्ये आमची एंट्री या ठिकाणी होईल. तर असा हा आजचा आमचा नव्याण्णव्या दिवसाचा हा मेकलसुता भवन या ठिकाणी आम्ही आमचा मुक्काम केला. आजचा प्रवास हा सडक मार्ग असल्यामुळं जास्त कुठं हे करायची गरज नाही पडली आणि रेल्वेने आम्हाला छनेरापासून ते इथपर्यंत पूर्ण दिवसभर आज रेल्वेसोबत असल्यासारखी होती. असा आमचा आजचा हा प्रवास आम्ही या ठिकाणी थांबवतोय. नर्मदे हर.